नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, Malwani Parab चॅनलमध्ये तुमचा स्वागत असा.
असा.
आणि आता आज असा शनिवार आणि दिवाळी.
आणि आम्ही उद्या जातलो दिवाळी कापलेला.
उद्या आम्ही दिवाळीत गावाक जातलो आमच्या आणि सगळ्यांका दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, आपण आजपासून डेली ब्लॉग सुरू करतो, होय ना? रोज व्हिडिओ टाकतलो ना?
हा.
हा, मग आम्ही जा जा काय करतलो, माहीरची काय मस्ती हा ती सगळी आपण जास्तीत जास्त तुमका दाखवण्याचो <laughs> ती सगळं आपण दाखवण्याचा प्रयत्न करतलो.
ती धूल करू दे रे.
तर ॲक्च्युली आम्ही आमच्या वाडीत भवन असा, त्या भवनजवळ आम्ही नरकासूर रात्री करतो. आदल्या रात्री म्हणजे उद्या, आज शनिवार असा, उद्या रात्री आम्ही नरकासूर करतलो आणि मोठा आकाशकंदील बनवचा. मग त्याच्यासाठी नरकासुराचो मुखवटो आणि आकाशकंदिलासाठी लागणारा कपडो तो आपण आणण्यासाठी आता कणकवलीच्या मार्केटमध्ये जाणार आहे. ॲक्च्युली किरण येता माझ्याबरोबर, जो शॉर्ट व्हिडिओ करता तो किरण येता. तो इलो की आम्ही दोघेजण जातलो मार्केटमध्ये आणि तो कपडो वगैरे खरेदी करतलो, मुखवटो. त्याच्यानंतर आपण दोन शॉर्ट व्हिडिओ करूचे आहोत रील्ससाठी, ते आम्ही शूट करतलो. एक इथे कणकवलीत करतलो आणि एक त्याच्या गावात जाऊन एक करतलो. तर मंडळी, मी आता त्याची वाट बघतोय.
माझ्या गावात.
त्याची, होय रे, त्याची मी आता वाट बघतोय किरणची. किरण इलो की आपण मार्केटला जाऊ.
मी येते.
तू खंय येतलं उठसूट? आणि एका सगळीकडे पाठसून धावाची सवय आहे घाणेरडी. काही मी बाहेर पडलं, चप्पल घातलंय की ह्यानं आपला चप्पल घातल्या, असं ह्यो आमचं माहीर असा. तर किरणची वाट बघूया आणि मग आपण निघूया. तर मंडळी, किरण आता इलेलो असा आणि आम्ही दोघे जण चाललो आमच्या शाखेत. शाखेत चाललो आम्ही. शाखा म्हणजेच आपल्या सुरतचं दुकान, ही आमची शाखा असा. शाखेत जातो आणि मग आम्ही ठरवतो काय करायचं आता. तर आम्ही आता शाखेमध्ये चाललेलो आहोत. तर आम्ही आता आमच्या शाखेकडे पोचलेले असो. दिवाळी तोंडावर इली आहे, म्हणजे ॲक्च्युली सुरूच झाली. हे बघा, करंडे मिरंडे शाखेत लावलेले आहेत आणि शाखेत आधी माणसं खूप असतात दुपारची. असं ते बघा, तिघे चौघे जण असतात. तर मंडळी, आता आपण शाखेमध्ये पोचलो आपल्या, पण मालक काहीतरी बँकेत गेले आहेत. ते मालक काय गेले आहेत म्हणतात? मालक आपले बँकेत गेलेले आहेत. दिवाळी इली आहे, त्याच्यामुळे आज शेवटचा दिवस पैसे काढूचो असा, तर त्याच्यानंतर 3-4 दिवस सुट्टी असा. तर मालकांची जरा वाट बघूया आणि आपण आपली खरेदी करूची आहे थोडीफार, ती करून जाऊया. हे बघा, आपली अशी शाखा, दोघे जण बसले आहेत.
काय रे येता?
दिवाळीची हे भेट मिळालेली आहे.
कोणी दिली?
नंदन पारकर आमचे सर.
त्यांनी आपल्याला गिफ्ट दिलेला हा, माका दिले आणि आई बघ. हॅपी दिवाळी.
एक उठणं आहे त्याच्यामध्ये.
ओके ओके, काय काय हा? उठना, मोती साबण. हे मोती साबण नंतर हैराण केलं ना.
तुका गरज नाही.
ऍड बघून बघून.
तुका डव होय.
डव साबण घेऊचो लागतलो माका.
सोनपापडी.
सोनपापडी, वा. आणि पिशवी पण छान हा. तर मंडळी, आपणा आपल्या इथे बाजूक सुरतच्या इथे काका आहात, पारकर काका, त्यांनी आमका दोघांका गिफ्ट दिलेला असा दिवाळीचा. तर माका पण दिल्यानी आणि किरणला देखील दिल्यानी या. पण आमच्या घराकडे देखील पोच झालेला रूमवरती. तर आपण ते गिफ्ट घेऊन घरी जाणार. आधी लपून ठेवू काय, नाही तर सूरज येलो तर सूरज काढून घेत. त्याच्यामुळे हे घडी करून काहीतरी लपून ठेवता. तो खडे घालून लपून ठेवता खोक्यात. हा?
पापा टाकले ना.
हा, तसं मालक डापू शकता.
मागच्या दिवाळीत पापान डापले आणि काय नाही माझा या सगळ्या घेतलं.
हा, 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 हा.
कपडे दाखवणार कोणतरी येऊ रे.
मंडळी, आमका हय आता एक व्हिडिओ करूचो असा, पण तो सुचत नाही किरणला काय करायचो तो.
कपडे दाखवणार कोणता तो कॅमेरामॅन.
हे बघा, या माझा पण गिफ्ट आहात. आम्ही सूरज येऊच्या आधी जरा लपून ठेवतोय. सूरजची भीती किती आमका ती बघा.
हे बघ, ह्याच्यात नाही.
हे ठेव. अरे, ह्याच्या पाठीमागे घालून ठेवतोय.
ये.
आपण आता मार्केटमध्ये जातो आहो, कारण सूरज काय अजून इलेलो नाही हा.
सुराजाक माहिती.
गाडी कसली आहे रे? गाडीवर नाव नाही, काय नाही.
सुराजाक फेमस करतो.
हा.
सुराजाक फेमस कर फक्त.
सूरज आपला मित्र आहे रे बाबा. मार्केटमध्ये जाऊन आमका काय काय घेऊचा, खरेदी करूचा उद्या नरकासुरासाठी, त्या सगळा घेऊ जातो आम्ही. दिवाळी असल्यामुळे मार्केटमध्ये गर्दी हा तुफान. काही जाऊचा आपणा? अरे देवा. तर मंडळी, आम्ही जाऊन आता नरकासुराचो मुखवटो आणलेलो असा. हे बघा, माहीर कसो आमचो घेऊन बसला. उद्या आम्ही रात्री नरकासूर बनवतलो. <laughs> बघू बघू कसं दाखवते ना. इकडे दाखव, इकडे दाखव. हा बघा, हे बघा, आम्ही नरकासुराचो चेहरो आणलेलो असा.
तर उद्या आम्ही रात्री नरकासूर बनवतलो, सकाळी आम्ही जातलो गावाक आमच्या ना, या माहीरच्या गावाक.
हा, माझ्या.
आणि आम्ही, हे बघा बघा. तर उद्या आम्ही नरकासूर बनवतलो आणि रात्री त्याचा दहन करतलो. तर माहीरला पण बघूचा हा. तर आजचो दहन एका मारूचो असता बाबू.
धन कसा करतात? कसा दहन करतात दाखव.
दहन म्हणजे आग लावतलो आणि एका मारून टाकतलो.
अरे फटाके भरूक होय.
असा. फटाके बिटाके सगळे, हा फटाके वगैरे सकाळी आम्ही आता उद्या सकाळी आम्ही फटाके माहीरला काय काय घेतलं आपण उद्या?
अरे खुदे ह्याच्यात फटाके भरूक होय त्याच्यात.
उद्या आम्ही माहीरला आम्ही उद्या, थांब ना जरा बोलूक दे ना. उद्या आम्ही फटाके आणि बंदूक घेतलं माहीरसाठी.
आपटी बॉम्ब आणि बुवा घेतले.
आपटी बॉम्ब बुवा पण घेतले आणि आणि माहीरचा भाव देखील आज इलो हा, त्याचं नाव काय?
आणि ॲटम बॉम्ब. शीश.
श्रीश बाबू. मग दोघांसाठी आम्ही
आणि केतन दादासाठी ॲटम बॉम्ब.
कीर्तन दादासाठी ॲटम बॉम्ब घेतलो आणि श्रीश दादासाठी आपटी बार छोटे.
हा, आमकाय.
बारको भाव हा ना याचो, मग ते काय आपटी बार.
आणि मोठो भावा मोठो.
कोण?
विहान.
विहान पण हा मोठो भाव.
हा.
तर तो विहान असतं कळसुली. उद्या सगळी आम्ही खरेदी करतलो आणि नंतर मग आम्ही गावाक जातलो. मग आम्ही आजचो व्हिडिओ हयच एंड करतो. तर आमच्या चॅनलला काय करा, लाईक करा
आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, काय?
सबस्क्राईब.
साफ साफ करून टाका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. आणि आम्ही असेच डेली ब्लॉग आता आजपासून रोज दाखवतलो तुमका.
हा.
बरोबर.
आणि चॅनलचे पण, YouTube channel.
YouTube.
Bye bye.
Bye bye. तर मंडळी, तुमका व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. Bye bye.
खलू.